श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री क्षेत्र काशी याच्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती बघणार आहोत. आजचा सोमवार असल्यामुळे महादेवाचे क्षेत्र काशी याची महिमा ऐकणार आहोत. तर ह्या क्षेत्राला मोक्षस्थळ असे का म्हणतात, असं काय आहे की सर्व देवी देवतासुद्धा तेथे वास्तव्यात आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर वरुणा आणि असी अशा या दोन नद्या आहेत आणि या दोन्ही नद्यांच्या संगमावर प्रत्यक्ष परमेश्वराने एक भव्य दिव्य नगरी अशी बसवली आहे आणि त्यालाच काशी क्षेत्र असे म्हणतात. यालाच वाराणसी असे सुद्धा नाव आहे. तर काशी म्हणजे तरी काय, तर काशी म्हणजे सरस्वतीचे विद्येच्या देवतेचे माहेर होय. भारतीय संस्कृतीचे केंद्रस्थान म्हणजेच काशी होय. साक्षात परमेश्वराने ही नगरी निर्माण केलेली असल्यामुळे या नगरीला सुसंस्कृत तेजस्वी नगरी असे नाव पडले आणि ह्याच नाव लौकिकामुळे देवांना सुद्धा काशीविषयी ईर्ष्या निर्माण झाली, मोह उत्पन्न झाला. स्वर्गापेक्षा ही नगरी अतिशय सुंदर का आहे असे इंद्रदेवाला वाटले. त्यामुळे इंद्रदेवाने ही नगरी स्वतः पाहून येण्यासाठी अग्निदेवाला भूलोकीच्या काशी नगरीमध्ये पाठवले. पण वाराणसी काशी स्वर्गापेक्षा कोणत्याही बाबतीत काही उणी नाही, कमी नाही याचा अनुभव आल्यामुळे अग्निदेवसुद्धा आश्चर्यचकित झाले की पृथ्वीमध्ये सुद्धा अशा गोष्टी आहेत आणि काशीच्या मोहामध्ये अडकले. त्यामुळे तेथेच कायमस्वरूपी वास्तव्यात ते राहिले. अग्निदेव परत का आले नाही याचा शोध घेण्यासाठी इंद्रदेवाने पवनदेवाला काशीमध्ये पाठवले. पण वाराणसीचे रहिवासी अंतर्बाह्य निर्मळ आहेत, पवित्र आहेत, स्वच्छ आहेत असे आढळल्याने वायुदेवसुद्धा तेथेच राहिले आणि वायुदेवसुद्धा काशीमध्ये गेले आणि परत आले नाही. म्हणून इंद्रदेवाने सूर्यदेवाला सुद्धा त्यांचा शोध घेण्यासाठी पाठवले. तर वाराणसी स्वर्गतुल्य असल्याचे अनुभवल्याने सूर्यदेव पण तेथेच राहू लागले. मग पाळी आली चंद्रदेवाची. या तिघांना शोधण्यासाठी आलेले चंद्रदेव पृथ्वीवरील ते अलौकिक काशीनगरी पाहून भारावले आणि तेही सुद्धा तेथेच राहिले. अशा रीतीने सर्व देवी देवतांचे वास्तव्य वाराणसीमध्ये झाले, म्हणजेच काशीमध्ये झाले. एवढेच काय, तर येथे येण्यासाठी प्रत्यक्ष देवी देवतासुद्धा प्रयत्नशील असतात. त्या नगरीचे दर्शन घेण्याची इच्छा मनुष्याला होणे साहजिकच आहे. त्यामुळे आपल्या देशातून, भारताच्या विविध कानाकोपऱ्यातून श्री काशी विश्वेश्वराचे दर्शन घेण्यासाठी असंख्य भारतीय काशीमध्ये येत असतात. आणि या काशीविषयी अशी मान्यता आहे की या काशीमध्ये ज्याचाही कोणाचा मृत्यू झाला त्या व्यक्तीला मोक्ष मिळतो अशी भारतीयांची श्रद्धा आहे. काशी म्हणजे भारताची छोटी आवृत्ती होय, छोटा भारत होय. भारताची सांस्कृतिक धार्मिक राजधानी म्हणजेच वाराणसी.
ही भारताची सर्वात प्राचीन नगरी आहे. हिंदू धर्मीयांचे सर्वात पवित्र स्थळ म्हणजेच काशी होय. आशुतोष श्री विश्वनाथाच्या काशीमध्ये जो प्राणी मरण पावतो त्या प्राण्याला निश्चित मोक्ष मिळतो. काशीमध्ये ब्रह्मरूपामध्ये हजारो शिवलिंग आहेत, त्यात ज्योतिर्लिंग श्री विश्वनाथाचे आहे. त्यांच्या दर्शनाने सहज मोक्ष प्राप्त होतो. ज्ञानवापीच्या जलसेवनाने दिव्य दृष्टी येते आणि या काशीचे संरक्षण करण्यासाठी स्वतः भैरव तेथे हजर असतात. श्री काशींचे महात्म्य विचारले असता एकदा मौनक ऋषींनी विस्तारपूर्वक मोक्षप्रद काशीचे महात्म्य सांगितले. ते म्हणाले, जो मनुष्य काशीमध्ये धर्माचरण करीत सदैव वास करतो त्याला मोक्ष अवश्य मिळतो आणि जो कोणी पापकर्म करतो त्याला खात्रीने भैरव यातना भोगावी लागते. अशा प्रकारे या श्री क्षेत्र काशीमध्ये स्वतः देवी देवतांनाही जेथे राहायला आवडते त्या श्री क्षेत्र काशीचे दर्शन एकदा आपल्या डोळ्यांनी सगळ्यांनी घ्यावे असे मला वाटते. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.